महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल सौ प्रभावती जनार्दन घोगरे पाटील यांचा भव्य नागरी सत्कार लोणी खुर्द येथे ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आला. या सत्कार समारंभ महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब भाऊसाहेब थोरात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतातून सौ घोगरे यांचे कौतुक करत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक आबासाहेब जनार्दन पाटील आहेर होते. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये धनंजय श्रावण गाडेकर, सचिन भाऊ गुजर, बाळासाहेब पाटील विखे, उत्तमराव घोरपडे, विलास पाटील गुळवे, सुधीर म्हस्के, लोणी खुर्दचे सरपंच जनार्दन पाटील घोगरे यांचा समावेश होता. याशिवाय गावातील मान्यवर अशोकराव दशरथ आहेर, गौतम आहेर, दिलीप आहेर, उत्तमराव आहेर, हाजी इस्माईल भाई, रशीद भाई इनामदार पठाण सर, नसीरभाई मणियार, पत्रकार शेख शफीक मणियार तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लोणी खुर्द येथील सौ प्रभावती जनार्दन पाटील घोगरे यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचा संपूर्ण परिसर उत्साहात न्हायलेला होता. सौ प्रभावती घोगरे यांच्या या निवडीमुळे लोणी खुर्द गावाला अभिमान वाटत असून हा गौरव गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरला आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.